हे म्हणजे आम्हाला जे काही देण्यात आलं ते खूपच चांगलं झालं की तुतारी आणि नाव हे दोघांचंही आमचं क्लॅरिफिकेशन आलं आता ज्याच्यात माझी टिंगळटवाळी केलेली मानंदी तटकरे साहेबांना साहेबांनी की ते काय त्यांना खूप जास्त समजतं मला तसं काय समजत नाही फक्त मी जे कोर्टात बसलेलो असून ऐकतो ना ते मला समजतं मी कठल्याही वकिलाच्या तोंडातून ऐकत नाही Judge, the respondents are further directed to issue a public notice in the newspaper with Marathi, Hindi and English edition, notifying that a location of the clock symbol is subsidized before this court and the respondents have been permitted to use the same subject to the final outcome of the proceedings. Such सच declaration डिक्लेरेशन be बी इन every इन in every इन in every इन or ऑडिओ ते ह्याच्यावरती माझी अक्कल काढत होते ना मी फार कमी शिकलेला माणूस आहे मला काय तसं त्यांच्या एवढ्या भाषा त्यांच्या एवढ्या अस हातवारी वगैरे करता येत नाही पण मी कोर्टात असतो मी बसून शांतपणाने ऐकत असतो तेव्हा नेहमी माझी टिंगलटवाळी करून जाऊ नका तुम्ही कधीच यशस्वी झाले नाहीत माझी टिंगलटवाळी करण्यात महाराष्ट्र बघते अख्ख तो काय ग्लिसरीन घेऊन जात असेल आणि मरडत असेल ग्लिसरीन लागत नाही दिल म्हणताय दिल कि की असू ह्या से निखलत माझ्या माझ्याकडे तुमच्यासारखे मजुरीचे आसू नाही आहेत सहा सहा पद घरात देऊन सुद्धा तुम्ही शरद पवारांवरती उपट्रम पट काय ते काढता ते ती काय करता कधी काय करता सहा सहा पदं मिळाली तुमच्या घरात पोराला पुतण्याला पुरीला आमच्यासारख्या ज्येष्ठांचं पालकमंत्री पद कापलं ते अजित पवारांनी तुमच्या प्रेमापोटी बोलायला लाद जाऊ नका मी तुमचं कधी नावही घेत नाही तटकरे साहेब आता हे जरा तटकर्यांना हे बघा आणि मग सांगा त्याच्यावरती द्या उत्तर काही बोलत असतात काही टाकत असतात आम्ही ताकत नाही हे सुप्रीम कोर्टामध्ये जो जज बोलला ही सूर्यकांत साहेबांनी दिलेली ऑर्डर आहे सूर्यकांत साहेब शेवटची ऑर्डर पर्सनली डिक्टेट करतात आणि ती डिक्टेट केलेली ऑर्डर मी आता तुम्हाला दाखवतोय त्या डिक्टेट केलेल्या ऑर्डरवरती मी ट्विट केलं होतं आणि माझ्या ट्विटमध्ये आणि या ऑर्डरमध्ये काहीही फरक नाही त्याच्यानंतर इलेक्शन कमिशनच्या बाबतीत काही तिथे साहेबांनी मुद्दे उपस्थित केले त्यांनी सांगितलं असा पक्ष बदल आणि अशा पक्षाला मान्यता हे तुम्ही देऊ कशी शकता टेन शेड्यूल आहे कशासाठी ते म्हणाले द ओनली वे आउट इज टू थर्ड मेजॉरिटी इन अ मर्जर म्हणजे मर्जर हा एकच पर्याय आहे त्यांचं स्वतंत्र अस्तित्व मान्य नाही दिट इज अनकॉन्स्टिट्युशनल हे मी नाही बोललो हे तिथे जे जज बसतात ते बोलले तिथे ते बसलेले होते ते, ते जज बोलले की यू आर एनकरेजिंग डिफेक्शन हे कोणाला सांगितलं त्यांनी इलेक्शन कमिशनला हिंड दिली की आर एनकरेजिंग डिसिशन्स बाय गिव्हिंग काइंड ऑफ डिसिशन्स म्हणजे हाऊ कॅन अ पार्टी विच इज वॉकिंग आउट टेक अवे द पार्टी अँड द सेल्फ आणि म्हणून त्यांनी सांगितलं की तुम्हाला जे चिन्ह दिलेलं आहे ते तुम्हाला चिन्ह परमनंटली मिळालेलं आहे असं नाही की तात्पुरती तुमची सोय करतोय आम्ही आणि तसं तुम्ही त्या पॅम्पलेटमध्ये पोस्टरमध्ये एडवर्टाइजमेंटमध्ये जिथे जिथे घड्याळ असेल अगदी झेंड्यावर जरी असेल तरी तुम्हाला ते लिहावं लागेल की म्हणजे जे काय शब्द असतील ते पण तुम्हाला लिहावं लागेल की हे तात्पुरत्या स्वरा स्वरूपात सुप्रीम कोर्टाच्या अंतिम निर्णयाच्या अधीन राहून आम्ही वापरतो किंवा जे काय जे काय शब्द असतील तेव्हा तेव्हा आम्ही अगदीच खोटं बोलत नाही हो म्हणजे मी खोटं बोलतच नाही का पुरावाय लाईव्ह लॉ जाऊन बघा लाईव्ह लॉमध्ये सगळं आहे काय तर सगळ्यांनी तसं म्हणजे सगळ्या एनडीटीव्हीने लिहिलंय लाईफ लॉनि लिहिलंय माझ्याकडे सगळ्यांचे कटिंग त्याचबरोबर त्यांचं जे अफिडेव्हिट आलं त्याच्यावरती ते म्हणाले सुनल सुनील तटकरेज अंडरटेकिंग इज इनकम्प्लीट ही इज ओनली द स्टेट प्रेसिडेंट यू हेव टू इश्यू इट इश्यू द अंडरटेकिंग नॅशनली आता मी काय तुकीच बोलतोय काय तपकेल सर मी काय तुमच्यावर बोललो नाही तुम्ही काय तुमच्यावर अटॅक केला नाही काय नाही काय नाही कशा लोक माझं नाव घेता कोणातरी पाठवत जा ना हिअरिंग हो ऐकायला दुसऱ्याकडनं फोनवर माहिती घेण्यापेक्षा आपला एक कोणतरी माणूस तिथे बसलेला असावं आम्हाला आमच्या पक्षाबद्दल प्रेम आहे आपुलकी आहे माया आहे म्हणून स्वतःच्या पिशातले खर्च करून आम्ही जातो दिल्लीला बसतो तिथे चार तास आदल्या दिवशी जातो वकिलांबरोबर बसतो त्यांना आम्हाला हाऊस आहे आमचं प्रेम आहे पवार साहेबांवर आमचं प्रेम होतं त्या घड्याळ्यावर वाईट वाटतं की तुम्ही म्हणजे आता कसं झालंय पोपट तडफडतोय फक्त जाहीर करायचा कधी मेलाय हे हाल करून टाकले तुम्ही क्रॉपचे घड्याळचे असे घड्याळ्याचे बारा वाजवलेत